नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. आज बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सहावा दिवस आहे. पाच दिवसापर्यंत कुठलंही प्रशासन जागं झालं नव्हतं, पण मात्र आज जे आहे आज तेरा जूनला जो आहे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलन स्थला स्थळाला भेट दिली. पण आज असं वाटत होतं की बच्चूभाऊ कडू जे आहे बावनकुळे आले तर आपला अन्नत्याग आंदोलन त्यांच्या हातून निंबू पानू पाणी घेऊन सोडतील अशी आशा होती, पण मात्र त्या आशेवर पाणी फिरलेलं आहे. एकूण बच्चूभाऊ कडू यांच्या सतरा मागण्या होत्या, त्यापैकी दोन महत्त्वाच्या मागण्या होत्या, ती म्हणजे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावा आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं. यासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितले की जे दिव्यांगाचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवण्याचा म्हणजे पुरेपूर प्रयत्न करू, त्या संदर्भात सरकार हे पॉझिटिव्ह आहे. बावनकुळे साहेबांनी यांनी थेट देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्यासोबत चंद्रशे बच्चू भाऊ कडू यांच्यासोबत फोनवर बोलणंसुद्धा करून दिलेलं आहे. त्यानंतर दुसरी जी मागणी होती की जे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं, यासाठी जे आहे शासन एक समिती गठीत करणार आहे आणि त्या समितीचा जो काही रिपोर्ट येईल त्यानंतर हे ठरल्या जाईल की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं म्हणून. तर नक्कीच या दोन मागण्या तर महत्त्वाच्या होत्याच, पर परंतु बच्चूभाऊ कडू यांनी चक्क हे सांगितलं, लोकांना सांगितलं की या संदर्भात जे आहे या दोन मागण्यांच्या संदर्भात आम्ही कार्यकर्त्यांसोबत चर्चा करू आणि कार्यकर्त्यांच्या चर्चाच्या नंतर म्हणजे उद्या जे आहे याचा निर्णय घेऊ आम्ही, अन्नत्याग आंदोलन सोडायचं किंवा नाही सोडायचं. कार्यकर्त्यांच्या भेटीनंतरच जे आहे बच्चू कडू जे आहे आपलं आंदोलन समाप्त करतील. पण एकंदरीतच आज जो आहे आज जी अपेक्षा होती की चंद्रशेखर बावनकुळे जे पालकमंत्री आहे अमरावती जिल्ह्याचे ते निंबू पाणी पाणी देऊन बच्चू कडू यांचं आंदोलन संपवणार असं बोललं जात होतं, पण मात्र हे आंदोलन जे आहे चंद्रशेखर बावनकुळे जी आहे ते संपू शकले नाही आणि ते या ठिकाणावरून जे आहे आंदोलन स्थळावरून निघून गेले. आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, पण या आश्वासनावर मात्र जे कार्यकर्ते आहेत त्यांचा तीळ मात्र विश्वास नाही आहे. त्यांना जे आहे त्यांनी काय बरेचशा कार्यकर्त्यांनी हे सुद्धा म्हटलं की आम्हाला जे आहे मुख्यमंत्री या ठिकाणी आले पाहिजे होते, मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन म्हणजे या इथे कबुली दिली पाहिजे होती, तेव्हाच आम्ही या उपोषणाला मागे घेऊ. पण बच्चू कडू यांनी एक चांगला निर्णय असा घेतला की आज मात्र त्यांनी जो आहे आपलं उपोषण संपवलं नाही. कदाचित जर आज जर बच्चू भाऊनी जर आपलं उपोषण संपवलं असतं तर हजारो कार्यकर्ते जे आहे बच्चू भाऊवर स्वतः नाराज झाले असते. कारण बऱ्याचशा कार्यकर्त्यांची एकच मागणी होती की उपोषण संपवायचं नाही आहे, सरकारवर विश्वास नाही आहे, कारण सरकार हे आश्वासन देतात पण आश्वासन पूर्ण करत नाही. निवडणुकीच्या वेळेस सरकारनेच सांगितलं होतं की सातबारा कोरा करणार, अजूनपर्यंत सातबारा कोरा केलेला नाही आहे, म्हणून चक्क सरकार खोटं बोलते. म्हणून या ठिकाणी सुद्धा chandrashekharbavnkule यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, जे समिती गठीत क-, क-, करण्याचं जे सांगितलं आहे आणि समिती गठीत केल्याच्या नंतर त्या समितीचा काय अहवाल येतो, कुठल्या शेतकऱ्यांना पात्र राहील, कोण नाही राहील, असा तो अहवाल आल्याच्या नंतर जे आहे कर्जमाफी केल्या जाईल. पण मात्र शेतकऱ्यांचा त्यावर आता विश्वास राहिलेला नाही आहे. जर करायचं कर्ज माफ असतं तर तुम्ही जेव्हा घोषणा केल्या तेव्हाच कर्ज माफ कर-, केलं असतं. आता तुम्ही समिती तयार करून काय करणार आहे? समिती तयार करायची असती तर आतापर्यंत का समिती केलेली नाही आहे, असंही काही शेतकऱ्यांचं म्हणणं पडलेलं आहे. पण एकंदरीतच बावनकुळे जे मात्र बच्चू भाऊला निंबू पाणी देऊन त्यांचं उपोषण सोडू शकलेलं नाही आहे. आज आशा होती की ब-, निंबू पाणी बावनकुळे देतील आणि बच्चू भाऊचं आंदोलन संपवतील, पण नाही, बच्चू भाऊ जे आहे आपल्या, अ, मतावर ठाम असतात. जोपर्यंत बच्चू भाऊला ठोस, अ, शासनाकडून जो, अ, आश्वासन मिळत नाही, म्हणजे लिखित असं आश्वासन जे मिळत नाही, तोपर्यंत बच्चू भाऊ या ठिकाणाहून हटणार नाही. पण आता उद्या मात्र बच्चू कडू, अ, जे आहे आपल्या कार्यकर्त्यासोबत बैठक घेतील आणि त्या बैठकीमध्ये जे आहे काय निर्णय होतो तो उद्याच समजेल. आता कार्यकर्त्यांच्या भावना बच्चू भाऊ समजून घेतील. बरेच कार्यकर्त्यांच्या भावना ही आहे की सरकारवर विश्वास नाही आहे. आता मग सरकारवर विश्वास नाही तर मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी यावं असंही काही कार्यकर्त्यांचं मत आहे. तर नक्कीच, अ, काही कार्यकर्ते माझ्या पाठीसोबत ब-, ल-, उभे आहे, थोडं त्यांच्यासोबत जर जाणून घेऊया. अ, जे बावनकुळे यांनी जे आता, अ, आपल्याला सांगितलं आहे, तुम्ही सगळ्या लोकांनी ऐकलेलंच आहे, तुम्ही ऐकलेलंच आहे सगळं. काय वाटते तुम्हाला म्हणजे निर्णय?
मी बावनकुळे साहेबाला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्या तुमचे जे शासकीय कार्यक्रम, बीजेपीचे कार्यक्रम आहे, मोदी साहेबाचे तेरा वर्ष झाले त्याचे तुम्ही प्रपोगंडा घेऊन जिथं तिथं कार्यक्रम करून राहिले आणि इथं येऊन तुम्ही भावनिक लोकांना करून किंवा विमान क्रॅश झाला, आमच्या सद्भावना त्यांच्यासोबत आहे.
बिलकुल बिलकुल आहे.
आम्ही शे आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहे तर आम्हाला म्हणतात नंतर आंदोलन करता येईल, आम्ही पेरणी केव्हा करायची? म्हणजे या शेतकऱ्याचा खरोखर जिव्हाळ्याचा विषय आहे. सहा दिवसानंतर आमच्या डॉक्टर सांगतात की सहा दिवस म्हणजे तीन दिवसानंतर जेवण जर झालं नाही तर इथं खुना पडतात, डॉक्टर सांगतात आतमधून. तर आमचे बच्चू भाऊ ज्यांना आम्ही देवासमान मानतो आणि ते शेतकऱ्याचे कैवारी आहे, तर त्यांचा जीवन आज पणाला लागला आहे. ते सहा दिवसानंतर पालकमंत्री असून भेटायला आले. हे विमानांना भुर्र इकडे जाते, भुर्र तिकडे जाते, तेव्हा याच्या ह्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या
पण बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे की कर्जमाफीचा जो विषय आहे त्या संदर्भात एक समिती गठीत करू, ते समितीचा तो अहवाल येईल, त्यानंतर कर्जमाफी करू. याचा हे तुम्ही या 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 यांना कसं बघता?
त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं की तुमचा सातबारा कोरा करा, आणि अदानी अंबानीनं मागितलं होतं कर्जमाफी, त्याचा क्रायटेरिया ठरवला होता का? त्यांचं कसं केलं त्यांचं कसं केलं? जेव्हा यांना जर माफी द्यायची होती, शेत शेतकऱ्याचे शेत शेतकऱ्याची कर्जमाफी द्यासाठी समिती करायची होती, तर मग जेव्हा तुम्ही आश्वासन दिलं तेव्हाच तुमचं सरकार होतं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता जे सीएम उपमुख्यमंत्री होते, त्यांनी तेव्हा का बरं नाही केलं? आणि आता सहा महिने झाले, सहा महिने हे झोपीत होते का? आ आणि तुम्हाला जर हे करायचं आहे, याच्या सरसकट जे आता शासनाचे शासनाचे जे पैसे शेतकऱ्यांचे बँकेनं गठवले होते, जे अनुदानाच्या स्वरूपात भेटले, त्यांनी जबरदस्तीनं शेतकऱ्याकडून इकडून तिकडून उसने सोनं गहाण ठेवून भरून घेतले, त्यांचंही कर्जमाफी झाली पाहिजे. सरसकट कर्जमाफी दोन लाख अल्पभूधारक काही क्रायटेरिया नाही. अंबानीनं मागितलं होतं का तुम्ही सांगा? अदानीनं मागितलं होतं का? त्याच्याबद्दल न्यूज चॅनलमध्ये तुम्ही दाखवलं काय? त्याचं एवढा लाख कोटी तुम्ही कसं केलं हा प्रश्न पहिले आमचा मोदी साहेबाले आहे, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाले आहे. आणि अजित दादा काय म्हणते, पैसेच नाही आहे म्हणते. लाडली बहिणी मागितली होती का कोण? लाडली बहिणा कोण मागितली होती का? तरी दिली ना बुवा तुम्ही. मग कोणाचे सामाजिक न्यायाचे पैसे वळवले, याचे वळवले. मग तुम्ही एका अपंगाचे सहा महिन्यापासून पैसे नाही देऊन राहिले, त्याचे पंधराशे रुपये देऊन नाही राहिले, इकडे बहीण लाडकी बहिणीला पंधराशे देऊन राहिले. फक्त तुमचा ह्या जुमला आहे. आमचे बच्चू भाऊ त्याला बळी पडणार नाही,
नाही, पण आता एकंदरीतच बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी जे आश्वासन दिलं ते तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही आहे. एक नंबर जुमलेबाज आहे, देवेंद्र फडणवीसनं पाठवलेला शिकरा आहे, त्याच्याबद्दल यांच्यावाशी निर्णय क्षमता शून्य आहे. आमच्या अमरावती जिल्ह्यात सहा बीजेपीचे आमदार आहे आणि नागपूर जिल्ह्याचा माणूस आणि विदर्भाचा महत्वाचा गोष्ट मुख्यमंत्री आहे, विदर्भाचेच आमचे पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे आहे आणि विदर्भाचेच दोन दोन तीन तीन मंत्री असल्यावर येईल काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे? हेच दोन हजार चौदाच्या अगोदर घंटी वाजवत होते रस्त्यावर, सहा हजार रुपये भाव द्या. आमचं काय म्हणणं आहे भाऊचं, कापणी ते पेरणी हमी भाव द्या, त्याचे पाचशे रुपये भाव करा, शेतकऱ्या आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन द्या.
पण बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं ते थोडं भा-, भाऊनी मानलं ना?
भाऊनी मानलं नाही, भाऊंनी भाऊंनी फक्त कार्यकर्त्यांना विचारासाठी आज आमच्या वरुड तालुक्यातील एका कार्यकर्त्यांनी वीज प्राशन केलं. हा, आज त्याच्या जीवाला धोका आहे, तो ऍडमिट आहे, त्याचा हिशोब कोण हे सांगून राहिला आम्हाला.
बिलकुल.
विमान क्रॅशचा भावनिक विषय बनून राहिला.
आता उद्या कार्यकर्त्यांसोबत भाऊ बैठक घेतील तर तुमचा कार्यकर्त्याचा भाऊला काय म-, मत राहील, म्हणणं राहील?
हा, भाऊला आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्या विषयासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या अल्पभूधारक जे शेतकरी क्रायटेरिया दोन लाख तीन लाख काय बसते ते सगळ्यांनाच कर्जमाफी झाली पाहिजे आणि आपल्याला लेखी स्वरूपात, आणि हे पालकमंत्री यांचं गिंचं काही नाही, फक्त आपल्याला मुख्यमंत्री साहेबाचं व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन नाही, मुख्यमंत्री साहेब विमानाने येते नाही इथं अर्ध्या घंट्यात, येते ना आपल्या घरी येते ना शनिवारी रविवारी इथं भेटाले नागपूरले विमान इकडे या समाधीस्थळी आपल्या तुकडोजी महाराजच्या.
मुख्यमंत्री साहेब इथं आले पाहिजे अशी मागणी आहे का तुमची?
हा, नाही, आमची मागणी नाही आहे, त्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब एकही शब्द बोल- बोलत नाही, बाकीचे कोणी मंत्री बोल नाही नाही फोन आज बोलून दिलं, सहा दिवसाच्या अगोदर पासून का बरं बोलले नाही?
आज फोनवर बोलून दिलं ना, पण समाधानी नाही का तरी तुम्ही?
आम्ही समाधानी नाही आहे, आमचा त्याच्यावर तीळ मात्र विश्वास नाही आहे. सहा महिन्याच्या अगोदर कोण मागितली होती कर्जमाफी, पण आम्ही कोरा करू. मग अदानी अंबानीचे येणे याला सातबारे कोरे करायचे आहे का आमच्या नावाचे सातबारे ते अदानी अंबानीच्या नावाने लावायचे आहे? याचं प्र- याचं उत्तर आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे.
पण भाऊ आपल्याला भाऊच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल.
आता भाऊच्या तप- हा
गेली सहा दिवसापासून भाऊच्या पोटात अन्न नाही आहे, अन्न नाही आहे, तब्येत खालावत जात जा- चाललेली आहे आणि आपला पोशिंदा त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल ना.
तर तीन दिवसापासून आमचा पोशिंदा सक्षम आहे. कोणत्याही संकटाला उरावर घ्यायसाठी जर देशातला कुणी पोशिंदा आहे तर शेतकरी सगळ्या गोष्टी सहन करू शकते. या जगातला एक नंबरचा इमानदार प्राणी जय जवान न जय किसान, त्याच्यावर तर कोणीच नाही आहे. त्यामुळे आमच्या भाऊची तब्येत आता तीन दिवसापासून खालावली आहे. मग यांनी तीन दिवसाच्या आधी आले पाहिजे होतं ना, हे कुठे बिझी होते? हे जे सांगून राहिले यानं खाणं सोडलं काय? विमान क्रॅश झालं तर अन्न खाणं सोडलं काय? मग शेतकऱ्याच्या मागणीसाठी जर इथे आले यायला तकलीफ काय? इथं सहा आमदार आहे, अमरावती जिल्ह्यात सहा आमदार आहे बीजेपीचे, त्यातला एकही आला नाही, प्रॉपर इथचा आमदार आला नाही. हे प्रश्न तुम्ही त्याला विचारला पाहिजे.
नाही, नाही, पालकमंत्रीच आले ना, आमदाराचा काय प्रश्न आहे?
आता पालक पालकमंत्री सहा दिवसानंतर आले ना, ते दोन दिवसाच्या नंतर येऊ शकले असते. ते काय ते एवढे बिझी कुठे होते? ते कुठे होते सांगा ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे पत्रकार म्हणून. आमच्या भाऊ भाऊची पत्नी इथं रडून राहिली, लहान मुलगा त्यांचा सतरा वर्षाचा मुलगा दोन दिवसापासून उपोषणाला बसला.
काय पत्रकारांसोबत बोललेच नाही, जे भाषणात दिले आहे तेच आहे म्हणाले, पत्रकारांसोबत बोलले नाही.
हा ते हा तर पत्रकारांना पत्रकारांनी तुम्ही त्यांच्या याच्यावर जाऊन पडा, त्यांना प्रश्न विचारा. ह्या शेतकऱ्याचा तुम्ही व्यापाऱ्याचे मंत्रिमंडळ आहे तुमचं का शेतकऱ्याचं मंत्रिमंडळ आहे? शिवाजी महाराजच्या घोषणा करून, शेतकऱ्याच्या घोषणा करून हे निवडून आले आणि यांचं तीळ मात्र शेतकऱ्याबद्दल संवेदना नाही आहे. आता मी एक तुम्हाला शॅम्पल म्हणून आमच्या भागात संत्रा मोसंबीचे पैसे अनुदान आले तर अर्ध्या अर्ध्या लोकांचे अजून पैसे भेटले नाही. हे म्हणते पैसे नाही आहे, पैसे गेले कुठं? तुमच्यापाशी तुमचा हिशोब तारतम्य नाही आहे तर तुम्ही घोषणा कशाला करता?
केंद्र सरकार पण पैसे टाकत आहे ना.
हा तर मागायला पाहिजे ना, मागायला पाहिजे ना. यायचं वरतपासून तर खालतेपर्यंत सरकार इथं आहे, ते तर अमेरिकेत बी बसवायच्या तयारीत आहे आता मोदी साहेब.
बरं, आता एकंदरीत तुम तुमची काय अं, मागणी राहील? कारण भाऊ
आमची एवढीच माग आमची एवढीच मागणी आहे, भाऊंनी ज्या सतरा मागण्या दिल्या आहे ना, त्या सतराही मागण्या ह्या तुम्ही तपासून पहा की ह्या सर्वसामान्याच्या निगडीत मागण्या आहे. यांच्यावर चर्चा करून तुमचा आम्हाला तर काही माहित नाही मंत्रिमंडळात काय होते, भाऊला अनुभव आहे, भाऊ जो निर्णय घेईल. आणि फक्त कर्ज माफी हा मेन मुद्दा आहे. कुणी कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार मानधन आणि त्यांना महिन्याच्या महिन्या एक तारखेला त्याच्या खात्यात जमा झाले पाहिजे, एवढी आमची रास्त मागणी आहे.
कर्जमाफी महत्वाचं बावनकुळे साहेबांनी वारंवार विनंती केल्याच्या नंतरही भाऊन आज निंबू पाणी घेतलेलं नाही बावनकुळे साहेबांच्या हातून.
कारण की कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय, शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय भाऊ आता कोणताही निर्णय घेणार नाही. हे आंदोलन एका पक्षाचं नाही, जातीचं नाही, पण शेतकऱ्यांना हातात घेतलेलं कार्य आहे. त्यामुळे भाऊ शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय कोणताच निर्णय घेणार नाही.
नक्कीच बच्चू भाऊ कडू जे आहे ते कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय निर्णय घ्या. तसं बच्चू भाऊनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समोरच तशी घोषणा केलेली आहे की आम्ही उद्या बैठक घेऊ आणि आमच्या कार्यकर्त्याचं काय मत पडते ते जाणून घेऊ, त्यानंतरच आम्ही उपोषण मागे घ्यायचं किंवा नाही घ्यायचं ते ठरवू. पण एकंदरीतच या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री आले, बच्चू भाऊंना वारंवार विनंती केली का तुम्ही आंदोलन सोडा आणि दुसरी विनंती हे सुद्धा केली की जागोजागी जे कार्यकर्ते जे आक्रमक होऊन आंदोलन करत आहे, तहसीलदारांच्या तहसीलमध्ये जाऊन आंदोलन करत आहे, ते आंदोलन करू नका अशी सुद्धा विनंती केली आहे. म्हणजेच कुठेतरी सरकारला आंदोलनाची धडकी सुद्धा बसलेलीच आहे. आता नक्कीच आता या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यायला पाहिजे होतं अशी मागणी सुद्धा या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आता बघूया उद्या बच्चू भाऊ आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतील आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय बच्चू भाऊ घेतात याकडे शासनाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.